शाळेला पावसाने फार वैताग आणलाय रे.
अरे काय सांगू बाबा, 2 दिवस झाला अंडरपॅन्ट नाही वाळली आणि आज तर फार मोकळाच आहे.
भंगार पाणी.
हा कापायचा आहे केक, तू 50 रुपये सेंड कर. ए, 50 रुपये सेंड कर, 50 रुपये दे. ए बुटकी, तुला कोंकणी भाषा सांगू, दे लवकर.
काय समज त्याचा केक कापायचा? आणि लोकांच्या बड्डेला कधी पैसे दिलेत का? आणि तसं पण माझ्या पैसे नाही.
अरे आमच्या तो आपला मित्र आहे, केक कापणं आपलं काम आहे.
अरे काय आमच्या तुझ्यापेक्षा हे भिकार तरी बरं, भिका मागून तरी केक आणते.
ठीक आहे पाहू तुम्ही.
ए, आमच्या येणार आहे का तू? ए, आमचे, अरे तू 50 रुपयाने एवढा बारीक होणार काय बुटके?
हॅलो शुभ्या, अरे ते आमच्या इथं आलंय कोंडव्यात केक स्टोरी डेझर्टला.
ऐका ना शेठ, चार केक द्या ना मला वेगवेगळ्या फ्लेवरचे.
सर, आमच्या केक स्टोरी डिझर्टमध्ये ना 50+ फ्लेवर आहेत. त्यातलं तुम्हाला कोणता पाहिजे ते तुम्ही सांगू शकता.
बरं, एक काम करा, मला हेझलनट, रेड वेल्वेट, रसमलाई आणि एक काजू कतली द्या.
कुठे आहे ते बुटकं? हे बघ इथं गेले.
चल चल.
कुठे चालला?
हा, कुठं चालला?
त्या दिवशी दिप्याच्या बड्डेला तो एका 50 रुपये नव्हते ना, आता चार केक घेऊन कुठे चाललाय?
अरे चालला असेल आयटमला केक घेऊन.
अरे चार चार केक कोणासाठी घेऊन चाललाय सांग, नाही आमच्या त्या आईच्या खाना खाना दोन टाकीन ना मी.
अरे शुभ्या, माझा म्हातारा म्हातारी, काका काकी सगळ्यांचा एकाच दिवशी वाढदिवस असतो ना 1 जूनला. आणि त्या तिथे 1 जून मला खास ऑफर आहे, अर्धा किलोच्या केकवर 50 रुपये ऑफ आणि 1 किलोच्या केकवर 100 रुपये ऑफ. त्याच्यामुळे एवढे चार चार केक घेतलेत मी. तुम्ही ना काम नामाच्या माझ्यावर डाऊट घेत होते, सारख्या बाजूला आहे.
हो शेट, अहो तुमच्या गर्लफ्रेंडच्या नावाचं स्टिकर राहिलंय.
काय नाव आहे?
मोगरा.
It was at this moment that he knew. He fucked up.